राम राम भावांनो, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आपण मानसरोवरला आलतो आणि आता आपण जाऊ कामावरती. तिकडं बिल्डिंगचं काम चालू आहे, तिकडनं आवाज येतोय, आवाज येत असेल कारण माईक लईच चांगला आहे आपला, <laughs> कारण तो कट पण नाही करता येत. तर जाऊ, ST पाहू आहे का नाही आणि भेटू तुम्हाला. आता इथनं गुफा आहे, त्या गुफेतनं आपल्याला खाली जायचं आहे. हीच ती गुफा, हीच ती गुंफा. तर भावांनो पाहू शकता, आज पार्किंग लॉट जरा खाली खाली दिसतोय. आणि इथं एकदम महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आता हे इथं समोर कॅमेरे इथं एक नाही, तिथं किती इथं एका खांबावरती किती तीन चार चार कॅमेरा लावले, चार साईडला, चार साईडला चार कॅमेरे. आणि आपलं म्हणजे हे रोज रोज फुल असतं, एकदम फुल भरलेलं. आज कसं काय नाही, तसं जाऊ आपण. ST पण चालली, आता थांबावं लागेल आपल्याला. बाबो, ही पाय ST. तर आता जाऊ. तर भावना फायनली आपण ST बसलो आणि आता जाऊ आपण आपल्या कामाच्या ठिकाणी. पूर्ण AC बस आहे समोर, <laughs> AC. तर जाऊ कामाला, भेटू तुम्हाला तिथं कामाच्या ऑफिसवरती. तर भावांनो फायनली आपण तिथं उतरलो, समोर रिक्षा उभी आहे, तिथं आपण उतरलो आणि आता आपण जाऊ ऑफिसवरती. ऑफिस कुठं? इथलं हा ब्रिज आहे, ब्रिजच्या पलीकडं आपलं ऑफिस आहे. आपण जाऊ जाऊ तिकडं, भेटू तुम्हाला. तर भावांना आपण ऑफिसवरती म्हणजे बिल्डिंगमध्ये पोहोचलो, आता जाऊ. तर हा राहिला आपला फ्लोअर, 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 फ्लोअर. तर कोणी आहे ऑफिसमध्ये का बंद आहे ऑफिस? हो.
ऑफिसमध्ये आहे कोणीतरी? आहे नाही आहे, कोणीच नाही आहे. Office lock आहे, Office lock आहे. त्यांना फोन करू आणि भेटू तुम्हाला. भावना आपण त्यांना फोन केला आणि ते म्हणले 10-15 मिनिटात येतो. आणि ते टी पॉईंटला आहेत. आपण जिथं व्हिडिओ काढला होता तुम्ही पाहिला का नाही? तुम्ही जर पाहिला नसेल तर जाऊन पहा, कारण ती खूप मोठी जागा आहे आणि तिथं डोंगर आणि गाडीची पार्किंग असते तिथं. तर तुम्ही जाऊन पहा, मागचा vlog असेल तर 10-15 मिनिटात येतील ते, आपण जाऊ. भावना आपण काही डबा आणला नव्हता, तर त्याच्यामुळं आपण खाली हॉटेल म्हणजे हॉटेलमध्ये आपण जेवणार नाही, आपण वडापाव खाणार आहेत. आपण एवढे अमीर नाही आहेत की जेवण करावं हॉटेलमध्ये. तर आपण जाऊ खाली आणि वडापावचा ठेला आहे, तर त्या ठेल्यावरती जाऊन आपण वडापाव खाणार आहे. आणि भारी आहेत वडापाव. मी काल पण खाल्ले होते, काल पण मी डबा नव्हता आणला. तर जाऊ खाली, दाखवतो तुम्हाला. तर भावना आपण वडापाव खायला आलतो आणि वडापावचं दुकान आहे राहिलं समोर, इथं समोर वडापावचं दुकान. आणि ही आपलं ट्रान्सपोर्टरची बिल्डिंग, म्हणजे पूर्ण बिल्डिंगच, बिल्डिंगमध्येच सगळं ते करतात. आणि हा सगळे ट्रान्सपोर्टरची बिल्डिंग आहे. आणि हा राहिला आरसा, इथं आर्मीचे माणसं आहेत. जो बॉम्ब स्फोट झाला होता त्याच्यामुळं सगळीकडे इथं त्यांना. तर आपण खाऊ, आपल्यालाच माहीत नाही काय काय नाही, आपण खाऊ. हे इथं हॉटेल आहे. एक वडापाव दो.
पेपर प्लेट असेल तर ती.
भावना कसे होते वडापाव तुम्ही पाहिलं, एकदम भारी होते. पण कालची टेस्ट जरा याच्याहून जास्त होती, चांगली होती. म्हणजे आजचे एवढे बरोबर नाही लागले पण भारी होते. तर आता जाऊ वरती, अजून आपले 50 बिलं राहिलेत, तेवढे कंप्लीट करायचे. तर जाऊ वरती आणि भेटू तुम्हाला ऑफिस सुटलं. तर भावांनो आपण कामावरून आलतो आणि इथं वाशीत थांबलो होतो. असंच म्हणजे वाशीत असंच फिरत होतो.
फुटपाथ आहे, त्याच्यावरती फिरत होतो आपण. म्हणलं की वेगळ्या जागेवरून थोडा शूट करा. तर काय होतं, रोज रोज ऑफिसमधनं निघलो, आता मी आता चाललो घरी, आता ST आली, मग ट्रेन आली, तर रोज रोज हे करण्यापेक्षा म्हणलं काहीतरी वेगळं करावं म्हणलं. वेगळं म्हणजे चालताना व्हिडिओ काढला. आणि हे इथं स्टेशन आहे. तर आता व्हिडिओ काढले, आपण घरी जाणार आहेत. तर आता आपण जाऊ घरी. लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू आता घरी गेल्यावर. तर भावना, आपण घरी पोहोचलो आणि आता थोडं पाणी आणायचं आहे, थोडं म्हणजे बरंच आणायचं आहे. तर पाणी आणू आणि जेवण करू आणि भेटू तुम्हाला उद्याच्या व्लॉगवरती. जय शंभू नारायण.